नमस्कार, the knowledge is power या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे.
हॅलो, इकडे आघाईला आताच कधी
तर बघा मित्रांनो, आज आपण तानसा डॅम किंवा तानसा तलाव बघण्यासाठी जात आहोत.
हा इकडे आम्हाला माहित नव्हतं आघाई कुठं आहे.
आघाईवरनं आपण निघालेलो आहोत.
हा, भात कामा घेतला का?
हा रस्ता आहे, ही पाईपलाईन आहे आणि आपण काय केलंय, बघण्यासाठी जात आहोत.
हा, विक्या मामा गेला का?
तुम्हाला अतिशय सुंदर असं दृश्य दाखवणार आहे.
आहे आहे काय आहे
तर बघा मित्रांनो, हा तानसा तलाव म्हणजे मुंबईला पाणी पुरवठा करणारा एक शहापूर तालुक्यातील एक मोठं तलाव, मोठं धरण आहे.
चालेल मग. काल आम्ही आलेलो तर तुम्ही फरार. चालेल. आता ना खरं रस्ता कुठं आहे?
आता बऱ्याच जणांनी बघितलं असेल प्रत्यक्ष जाऊन, किंवा ज्यांनी बघितलं नसेल त्यांनी अवश्य येथे भेट द्यायला हरकत नाही.
हा, इकडे बाबा तू कशाला करायचं? ये इकडे, आत्मा मालिक आहे ना इकडे. आत्मा मालिक दगडी मालिक.
अतिशय निसर्गरम्य ठिकाण आणि बघण्यासाठी सुद्धा
हो, मालिक, आत्मा मालिक,
खूप छान आहे. आणि हा रस्ता आपण हा रस्त्याकडे म्हणजे ठाकूरपाड्यावरून आपण आता जात आहोत.
मालिक नाही मालिक, मालिक.
हा रस्ता आहे बघा, निसर्गरम्य, आणि या रस्त्याने आपण जात आहोत. म्हणजे तेथे जाण्यासाठी म्हणजे आघाई सोडायचं आणि त्याच्या पुढे बाबू एक रस्ता जातो आणि त्या रस्त्याकडून आपण जायला हवं.
हो, फुल आता झोडा लागेल
जरी कोणाला विचारलं तरी तुम्हाला सांगितलं जाईल.
हा.
अतिशय निसर्गरम्य ठिकाण, जंगल आहे, विविध प्राणी वगैरे पशु या जंगलामध्ये मोठ्या प्रमाणात राहत आहेत असं स्थानिक माणसांकडून माहिती मिळते.
हॅलो, नमस्कार, हॅपी दिवाळी. <laughs> काय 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 म्हणतात? हा, मग काय बरं आहेस काय? काय सुट्टी बिट्टी काय आहे काय ना दिवाळीची?
आणि याच निसर्गरम्य ठिकाणाला आज आपण भेट देत आहोत.
घेतली ते काय असं आहे काय?
तर बघा मित्रांनो, आता आपण जवळ आलेलो आहे.
हा काय, हा
आता हे काही लांबचं ठिकाण नाही.
असं काय.
तर बघा,
मग काय पोरा बिरा बरे आहेत?
फोर फोर व्हीलर किंवा टू व्हीलरनी सुद्धा तुम्ही जाऊ शकता.
असं इकडं आलो रे जरा आघाईला.
आणि शक्यतो आघाईपासून तुम्ही चालत जाऊ नका, कारण की ते अंतर थोडं जास्त आहे.
इकडं मा मामाच गाव ना आघाई. हो,
हां, आता आपण इथं काही घ घरांजवळ येऊन पोहोचलेलो आहे. इथून आता थोड्याच अंतरावर निसर्गरम्य निसर्गरम्य हे ठिकाण आपल्याला पाहायला
हे रस्ता
काय करतो इकडेच ठेवायची.
मिळणार आहे.
आपली किती लांब आहे तुझं माहित नाही.
ते दिसायला लागलं. आता मार्ग लागलेला आहे, रस्ता संपला आणि मार्ग लागलेला आहे, कच्चा रस्ता लागलेला आहे आणि आपण थोड्याच अंतरावर आपण पोहोचणार आहोत.
हो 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 हो,
बघा, थोडासा काठ दिसतोय, तो बंधाऱ्याचाच काठ दिसतोय.
ए डुबरू
बघा रस्ता खराब आहे, जरा सावकाश जायला हवं.
हम्म. अल्ला म्हणजे अल्ली असते, अल्ली असते, अल्ली. हम्म.
तर बघा मित्रांनो, हा रस्ता बघा किती खराब आहे आणि येथे राहणारी माणसं कसे राहत असतील हे आपण थोडे कल्पना करायला हवं.
कीड असते, कीड. अल्ला म्हणजे देव पण असतो ना अल्ला.
बघा अशा जंगलामध्ये हा समाज राहतो.
हो ना.
हा रस्ता सुद्धा नाही, व्यवस्थित रस्ता नाही.
हो हो हो.
बघा तो एक बंधाऱ्याचा जो कठडा दिसतोय,
ना
चढायला भेटेल की नाही?
तर जवळच आपण आलेलो आहोत.
इथे हाय कुठून शिर.
तर बघा मित्रांनो
बांधून बांधून बघायला.
हा,
किती रस्ता खराब आहे. अशा परिस्थितीत आपण तानसा तलाव
कुठून असेल नाही वरती जायला.
हा, हे इथं रस्ता आहे ना, हा रस्ता आहे.
हा बघण्यासाठी जात आहोत, ज्या मुंबई शहराची तहान भागवणारा हा तलाव आहे.
हे खड्डा बिड्डा नाही ना इकडे?
आता कसं काय,
बघा त्याची भिंत किती मोठी दिसते. आपण आता जवळ आलेलो आहोत, थोड्याच वेळात आपण पोहोचणार सुद्धा
ते विनोद आहे ताकदवाला माणूस. मला असं वाटतंय
हा,
आहोत.
हाच रस्ता असणार,
वरती
बघा मित्रांनो,
कारण की
चौकीत जातोय ना.
आता एका रस्त्यावर आपण पोहोचलेलो
आणि इकडे गेला तर आपण बाहेर निघू
रस्ता आहे का?
आहोत. डांबरी रस्ता आहे, तो सुद्धा एवढा खास नाही,
शंभर टक्के.
हम्म.
तरीसुद्धा आपण तिथे येऊन पोहोचलेलो आहोत.
हम्म.
हा कठडा आहे, हा गाडीमधून लांबून हा एवढा छोटाच वाटतोय, परंतु तो खूप मोठा कठडा आहे,
अहो, आपणच रस्ता शोधायचा असतो.
मग आपल्याला सवय लागते या रस्ता शोधायची.
खूप उंचीला आहे आणि गाडीमधून हा व्हिडिओ काढत आहे, त्याच्यामुळे तो छोटासा असा वाटतो. हा आपला मित्र आहे, मित्राचा मुलगा आहे आणि हा एक दुसरा मित्र आहे.
विनोद बघा ना,
असं आम्ही तिघेजण जात आहोत. तर बघा सगळे आनंदित आनंदात
लय पांढरा म्हातारा सांग हे बघ.
<laughs>
आहेत आणि आपण थोड्याच वेळात खूपच जवळ आता
त्यांनी मोबाईल बंद करून ठेवलाय. कोणाचा फोन होता?
हो, प्रमोद ना आपला तो वेळ जा
बघण्यासाठी आलेलो आहोत
हा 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 हा
घालताना.
तानसा तलाव.
आहे का अजून संपर्क?
आणि प्रत्येकाला आता तानसा तलाव बघण्याची आतुरता लागलेली असेल, तरीही आपण थोड्याच वेळात पोहोचणार आहोत.
हो आहे ना तो. भाऊ, तुला त्याला पाहिजे तुला बघ आता आला आल्यावर.
तर मित्रांनो हा व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला भल्ला मोठा खूप मोठा असं तानसा तलाव तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा मित्रांनो, एवढं मोठं मुंबई शहर, या मुंबई शहराला पाणी पुरवठ्याचं काम या तानसा तलावामधून केलं जातं. आणि हे तानसा धरणच नाही तर वन्यजीव संरक्षण म्हणून इथे हे आहे.
तरापासून
बरेच गाव वन्यजीवांचं हे काय अभयारण्य आहे आणि ह्या तानसा अभयारण्य म्हणून सुद्धा ओळख
ते बाजूला गाव आहे, ते बाजूला जायला रस्ता नाही दुसरा कुठून.
इकडे बघा साहेब, बघा बघा साहेब, इकडे बघा.
आहे. बघा आता इथं आपण पोहोचलेलो आहोत मित्रांनो.
<laughs> बाबा बघ ना, काय ते डोलो हे करत.
इथं बसलेले आहेत आपले मित्रपरिवार. बघा हा तानसा तलाव आहे, हा काठावरनं व्हिडिओ काढलेला आहे, विस्तृत असं लांबून व्हिडिओ काढलेला आहे.
कोणते केलं?
बघा किती अंतरावर किती लांब पसरलेला आहे. तर बघा मित्रांनो, खूप अंतरावर हा पसरलेला आहे, अफाट असा तलाव आहे.
आता एवढ्या मोठ्या तलाव असल्यामुळे इथे प्राण्यांची खूप वर्दळ वगैरे असते, परंतु आपले आता काठावर असल्यामुळे आपल्याला काही प्राणी वगैरे दिसत नाही. आता बघा, हे मध्ये बेटसुद्धा आहे. बघा, मी काठावरनं उभा राहून ह्या तल्याचा व्हिडिओ काढलेला आहे. असा भला मोठा हा तलाव आहे. हे आपले मित्रपरिवार आहेत, ते निरीक्षण करतात, त्यांनाही सुद्धा खूप आनंद झालेला आहे. तर बघा मित्रांनो, अवश्य या तल्याला भेट द्या. समुद्रासारखा खूप मोठा असा हा तलाव आहे. धन्यवाद सर्वांनी ऐक.